तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या YouTube चॅनलमध्ये म्हणजेच Diksha ki Duniyaमध्ये खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे मला फार लेट होतो, वेगवेगळे व्लॉग्स मी टाकत असते आणि ह्या व्लॉगला पण असाच उशीर झाला. ॲक्च्युली हा व्लॉग आम्ही ॲनिव्हर्सरी ट्रिपला गेल्यानंतर केला होता. मी गेले होते रत्नागिरी दापोली येथे आणि दापोलीत गेलं म्हटलं तर वणंदला एक्सप्लोअर केलंच पाहिजे आणि म्हणून मी आज निघाले होते वणंद या गावी माता रमाई यांच्या जन्मठिकाणी व्हिजिट करण्यासाठी. जाता जाता आम्हाला खूप चांगले काका मिळाले होते आणि ते मला ॲटोमध्ये सांगत होते की सुपारी कशी काढली जाते, सुपारी कशी त्याची लागवड होते, ह्या सगळ्या गोष्टी ते सांगत होते. मी आणि आनंद चालत चालत त्यांच्याशी गप्पा मारत होतो. बरं, दापोलीतून आम्हाला वणंदला जायला जवळ होतं वणंद एकदम 2-3 किलोमीटर, परंतु आम्ही मुरुडवरून निघालो होतो तर त्यांनी आमच्यासाठी 250 रुपयामध्ये हा ॲटो बुक केला होता. तिथून आम्ही निघालो होतो वणंदला. वणंदला जाताना अगदी मनामध्ये खूप सारे प्रश्न होते की वणंद हे गाव कसं असेल, तिथं रमाबाईंचं काही आहे का, म्हणजे घर आहे का, कुटुंब आहेत का, जर असतील तर ते कसे असतील, अशा अनेक प्रश्न मनामध्ये घेऊन मी आणि आनंद निघालो होतो. आनंद आणि मी तर नेहमीप्रमाणे अशा ठिकाणी जाताना फार एक्सायटेड असतो आणि त्याच गप्पा मारत मारत आम्ही या काकांना घेऊन वणंदला निघालो होतो. आदितीसाठी सुद्धा ही खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी की तिला आम्ही रमाईंच्या घरी म्हणजे त्यांच्या जन्मठिकाणी घेऊन जातो आहे. खूप सुंदर सुंदर असे घरं होते, सगळे कौलारूचे घरं, लाल माती, आंबा, नाही का, सुपारी, नारळ अशा अनेक ठिकाणी वेढलेलं हे सुंदर असं गाव होतं. पावसाळ्यात तर हे गाव अतिशय सुंदर दिसत असेल. अजिबात इकडं कुठलेही वाहनं नव्हते, त्यामुळे आम्हाला ॲटो डायरेक्ट करून जावं लागत होतं आणि नेहमी जाताना तुम्हाला दापोलीमधूनच ॲटो तिथं फिक्स करून जावा लागतो. आणि हे सगळ्या गप्पा मारत मारत आम्ही पोहोचलो फायनली रमाईंच्या जन्म ठिकाणी. हेच ते रमाईंचं स्मारक आणि सुंदर अशा स्मारकाच्या गेटसमोर आम्ही आलो फायनली. आणि आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवते, तर चला. चल बाळा.
इथे दापोलीला राहता तुम्ही?
तर मी आता आली आहे, तुम्ही बघू शकता वणंद या ठिकाणी, माता रमाई यांच्या जन्म ठिकाणी. आणि खूपच डोंगरात आहे हे गाव आणि त्यांचं जे मूळ घर होतं तर ते पाडून इथंच स्मारक बांधलेलं आहे. आणि खूप आंबे आणि काय म्हणतात सुपारी अशा अनेक झाडांनी हे वेढलेलं गाव आहे. खरं तर खूप सुंदर आहे. आत्ताच एवढं जंगल आहे तर त्या काळात भरपूर मोठं जंगल असेल. आणि आता मी स्मारकामध्ये जातीये. इथल्या आजी पण आहेत काही, त्यांना पण विचारेल.
जय भीम.
जय भीम आजी, कधीपासून आहात ह्या गावात?
गावात म्हणजे रमाईच्या घरात, रमाई माझ्याच घरातली, माझी आत्या सासू.
हो.
हा, या जागा पण आम्हीच दिलेला आहे, याची देखभाल साफसफाई पण आम्हीच करतो.
अच्छा.
माझ्या घरवाल्यांची आत्या रमाई, मी त्यांची भाचे सून, त्या माझ्या आत्या सासू.
हो ना. आई ग.
घरचाच परिवार आहे.
आणि मग तुमचे घर कुठे आहेत आता?
ह्या घराच्या पाठी घर आहे माझं.
बर. काही जन्म.
हे रमाईचं जन्मघर आहे, त्याच्यावरच हे बांधलेलं आहे.
बर बर. काही तुम्हाला काही अशा सुविधा दिल्यात का मग?
काय नाही, काहीच नाही.
काहीच नाही का?
नाही.
तुम्ही काही मागितलं नाही का?
ही आता साफसफाई देखभाल करताव ना, ह्याचा पण काय पगार पाणी असं काय नाही.
मग ह्यांनी केलं पाहिजे ना तुम्हाला तुम्हाला.
ते हे दानपेटी आहे ती संस्थेकडे जाते. मीराताई आंबेडकर आहेत ना, त्यांनी हे बांधले ना, त्यांच्याकडे जाते.
त्यांच्याकडे. बर. तुम्हाला पण काही हे भेटलं पाहिजे ना.
नाही, ते मग वर्षान फोडतात ते आणि पैसे बँकेत जमा करतात.
हं. बर.
कुठलं मोठं मोठं कार्यक्रम.
मग तुम्ही इथलं सगळी स्वच्छता वगैरे सगळं तुम्ही.
हो, या मुलगा माझा साफसफाई करतो, रिक्षेवर जातो.
हं.
मग मी
अजून कोण कोण आहे त्यांच्या घरातलं आत्ता इथं?
आमची घराची चार घरं आहेत.
बर.
बाकी आता म्हणजे 25 घरात धोत्र्यांची, म्हणजे भावकी अर्धी अर्धी घरभाव असे.
हां हां. बर. हं, हं, हं.
त्याच्यापेक्षा तुला त्याच्यापेक्षा.
किती छान, मला तुम्हाला पाहिल्यावर अंगावर काटा आला.
तिथे नाव आहे माझं संगीता हरिचंद्र धोत्रे.
हो ना. हो. की तुम्ही त्यांच्या कुळातले आहात, घरातले आहात, एवढं करताय मनापासून ह्या सगळ्या गोष्टी.
घरातलं.
छान वाटलं तुम्हालाही करून. आपण नंतर फोटो काढूया.
ते काय आता असं काय नाही पगार पण असं कुणाला मनाला वाटलं, कुणी आपलं दान दिलं तर.
तरच.
हां,
हं.
या आधी दर्शन घेऊन या.
हो हो, चालेल.
बाई वर पूजास्थान आहे, खाली बघा ना, वर जा.
बरं बरं.
जर पंखे वगैरे लावलं तर बंद करायचं ना.
हा.
ही पूजास्थानावर लाईट आहे ती असू द्या.
हं, हं. बरं बरं.
ही ज्याची तिथं आई आहे,
इथे ना या.
ही इथे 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 हा
बरं. त्यांचे.
त्या बाहेरच्या आहेत ना,
हा.
त्यांच्या आजी सासू आहेत रमाबाई.
खरे. अरे बाप.
भेंडी बाजार आहे मार्केटात.
रमाबाई आहेत ना, त्यांचा जन्म झालाय बघ.
हम्म. हे त्यांचं जीवन थोडक्यात त्यांच्या फॅमिलीचं जीवन आहे.
हम्म.
सपकाळांचं, सपकाळ.
नाही नाही, धोत्रे.
धोत्रे, हा सॉरी, धोत्रेंचं. हे इथं रमाबाईचा जन्म झालेला आहे.
हम्म.
त्यानंतर
इथे रमाई मातेची आई.
हा आई यांचं निधन झालेलं आहे.
ही पहिली मुलं लगेच
वडील.
इथे त्यांच्या वडिलांचं निधन झालं. इथे वडिलांचं निधन झालेलं आहे. आणि
हे सकपाळ बघायला आले होते, बरोबर ना?
हा सकाळ, येस. कसं वाटायला लागले पाहताना. हा, इथं बाबासाहेबांनी रमाईचा विवाह झाला.
विवाह सोहळा.
आणि हे बाबासाहेब परदेशाला शिकायला जाताना रमाबाई आहे.
यशवंतांना घेऊन
हा, हे बाबासाहेब रमाईला शिकवताना.
शिकवताना,
शेणी थापत्यात शेणी.
गोऱ्या थापताना,
हा काय.
हम्म.
सोनं काढून देताना लेकरांच्या जेवणासाठी
हो.
आणि निधन.
अवघड आहे.
25 घरं आहेत म्हणा धोत्रे कुटुंबियाची.
अजूनही.
त्यांचे 4 खाली थोडक्यात माता रमाईंचा जीवनपट आणि वर असं सुंदर असं पूजास्थान त्यांनी केलेलं आहे. अतिशय सुंदर अशा या वणंद गावातील माता रमाई स्मारकाचं बांधकाम मीराताई आंबेडकर आणि त्यांच्या सहकार्यातून हे घडलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे पूजास्थान आहे. मला या ठिकाणी आल्यानंतर फार अभिमान वाटला की मी माझ्या मुलीला या ठिकाणी घेऊन आले, तिला या स्थळाचा स्पर्श घडवला. मला आणि आनंदला नेहमीच तिला असं काहीतरी आयुष्यात चांगलं चांगलं दाखवण्याचा किंवा बाबासाहेब आंबेडकर, रमाबाई यांच्या कार्याला उद्देशून जे काही ठिकाणं असतील तर ते तिला आम्हाला दाखवायचा एक उद्देश असतो आणि तिला या ठिकाणी घेऊन आले त्याबद्दल मला खरंच खूप अभिमान वाटत होता. या विहारातून माझा पाय अजिबात निघत नव्हता, कारण मला लहानपणापासून मी ज्या गोष्टी ऐकल्या, माता रमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधी जे काय ऐकलं होतं ते मला इथं आठवत होतं. माता रमाईचा जो त्याग होता, त्यांच्या लहानपणीचा जो संघर्ष होता, त्यांचे आई वडील धोत्रे कुटुंबियांचं जे काही जीवनपट होता तो मला इथे या ठिकाणी आठवत होता. सुंदर असं हे पूजास्थान त्यांनी वणंद या ठिकाणी बांधकाम केलं. या ठिकाणी ती झोपडी होती जिथं माता रमाई लहानाच्या मोठ्या झाल्या. त्यांचा संघर्षाचा काळ त्यांनी अनुभवला, त्यांचे आई वडील, धोत्रे कुटुंबियाचं जाणं, ह्या सगळ्या गोष्टी मला या ठिकाणी आठवत होत्या. आणि त्यांचा हा जीवनपट पाहिल्यानंतर तर माझं मन अगदी भरून येत होतं. ह्या सगळ्या गोष्टीनंतर, हे पाहिल्यानंतर मला एक गोष्ट फार मनात हे करत होती की मला त्या आजीला भेटायचं आहे ज्या मला इथं गेटवर भेटल्या होत्या, कारण त्या रमाईच्या कुटुंबातल्या आहेत आणि त्यासुद्धा माझी वाट बघत होत्या की ह्या कधी जात आहेत म्हणून, पण मला त्यांना भेटायचं होतं.
बोलव काय फोन देवानी.
आणि त्यांनी मग स्मारकाचं गेट लावलं आणि मग त्यांनी आम्हाला विनंती केली की माझ्या घरी चला, थोडंसं पाणी प्या, बसा आणि मग जा. म्हणून आम्ही आजीसोबत निघालो त्यांच्या घरी. आणि मला हे हवंच होतं, कारण मला त्यांना खूप सारे प्रश्न विचारायचे होते आणि एक आनंद होता मनामध्ये की मला त्यांच्या घरात जायला भेटेल, मला त्यांच्या कुटुंबाबद्दल विचारायला भेटेल. मग आम्ही त्यांच्यासोबत निघालो आजीसोबत. चलत चलत मी या ठिकाणी बघत होते की खूप सारे असे घरं होते की जे अजूनही जसे होते तसेच आहेत, जसं की कौलारूचे आहेत, लाल मातीत बांधलेले आहेत. तर आजीला मी काही प्रश्न विचारत होते, तर आजी म्हटलं आमचे काही एक 20-25च घरं आहेत. मग आजीनं खूप सारी माहिती दिली मला या गावात. या गावामध्ये विशेषतः प्रत्येक घराच्या बाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई मातेचे फोटो आहेत लावलेले. माता रमाईला इथे खूप मानतात आणि ते सगळे म्हणतात की केवळ आणि केवळ त्यांच्यामुळं आम्हाला एवढ्या लोकांना पाहता येतं, भेटता येतं, कारण लोकं त्यांना भेटायला येतात गावामध्ये. तर हेच ते त्यांचं आजीचं घर, जे रमाई मातेच्या भाच्याचं हे घर आहे. आणि आजीनं आम्हाला त्यांच्या घरी घेऊन गेल्या. आम्ही तिथं आता गेल्यानंतर आम्हाला आजीनं एवढा छान पाहुणचार केला आहे, तर तुम्ही पुढं बघाच. तर बघूया आपण आजीचं घर आतमधून, चला. वणंद बौद्धवाडी असं नाव देतात ह्याला. हे त्यांचं घर आहे आनंद.
ही माझी सून, ही सुनाची बहीण, आताच आले पाहुणे.
बर, होय.
हो बसला का? पाणी बिणी दे
पाणी द्या फक्त.
ना बायला भात बरोबर.
नाही नाही, खाणार नाही ती.
अगं मग भूक भूक करते पोर माझं ते आता जा
आम्ही तिकडे आता ह्याला जाणार आहोत दापोलीत, तेव्हा खातो ना. आता जेवणच करव.
नाही का थोडं भरव तिला.
तुम्ही तुम्ही कोण? आजीचे?
तुमची तरी पावलं कधी लागायची घराला?
हा, तुमच्या घराला लागलीच पाहिजेत.
नाही हे भले की आता 5 महिने झाले, 19 तारखेला 5 महिने पुरे होतील.
हो ना.
हो गर्भाने.
धर ना बाळा, पाणी पी. पप्पाला पण दे.
जा पप्पाला पाणी द्या.
भाजी आहे पण ती कोळीम आहे.
नाही, ती खाणार नाही.
लोणचं खाणार?
हा, ते तर जास्त आवडते,
ते लेके भरव.
ते तर सगळ्यात जास्त आवडते.
भरवले की देता.
ती आम्हाला असं वाटलं एकची बस आम्हाला मिळेल, आम्हाला बसच नाही भेटली.
बरं भरवले की.
खूप जास्त झाला आजी हा.
नाही, असू दे असू दे, अगले की भरव.
बस बस बस, एवढा एवढा कमी करा, नको एवढा.
गावठी तांदळाचा भात आहे का? तू खा ना थोडा बाय.
मी आता मी
हा खा खा, मी आणते परत बाय.
आम्हाला भूक लागल्यावर सुधरत नाही ना दीदी.
हा हा, मी बसते ना.
बसा ना आजी तुम्ही पण.
बसा बसा इथे बस.
नाही, बसा बसा, तुम्ही बसा, मी आहे.
आजीनं आत्ताच भात आणि शेवग्याच्या शेंगा आणि डाळ ह्याची भाजी दिली खायला आणि खूप छान वाटलं खरं तर खाऊन, आणि इतकं समाधान वाटतंय की मी इथं जेवले या गोष्टीबद्दल.
होय होय.
आणि शेवग्याच्या शेंगा पण मला त्यांनी दिल्यात त्यांच्या घरून. आणि निघतो आता आम्ही, आम्हाला उशीर होईल. आजीच्या पाया पडते एकदा.
नाही का, पाया नाही पडायचं, जय भीम बोलायचं लेके.
पडू द्या पडू द्या बाई, काय माहिती पुढच्या जन्मात आम्हाला असे सगळे ह्यांचे वारसदार मिळतील नाही मिळतील. हा?
मिळतील ना लेकांना या.
छान वाटतंय.